नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. राज्यामध्ये सात मे पासून ते अकरा मे दरम्यान वादळी वाऱ्यासह, विजेसह, काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस येणार आहे. अवकाळी पाऊस पडणार आहे. रानातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विभागावाई बोगाय बोलायचं झालं तर राज्यात सुरुवातीला आपण पूर्व विदर्भातून सुरुवात करू. राज्यामध्ये सात ते अकराच्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये म्हणजे खूप ठिकाणी रा शेतातून पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे, विजे पडणार आहे, विजा असणार आहे, गारपीट देखील होणार आहे, वारा देखील असणार आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सात ते अकरा मे त्या दरम्यान तुम्ही तुमच्या हळद असेल, कांदा असेल काढून झाकून ठेवा, कारण की सात ते अकराच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहतील असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्यात देखील सात ते अकरा दरम्यान जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघेल असा पाऊस राहणार आहे. ऊसावाल्यासाठी हा पाऊस चांगला राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यातले देखील सर्व शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा असेल, हळद असेल, सहा तारखे सात तारखेच्या आत तुम्ही काढून झाकून ठेवा.